नमस्कार मैत्रिणींनो, आपण आपल्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे साड्यांचे डिझाईन्स आणि पोत आणि प्रकार पाहत असतो. त्याच पद्धतीने आज आपण ही पहिली साडी घेऊन आलेलो आहोत. पहिला पॅटर्न घेऊन आलेलो परिंदा साडी. ही साडी जॉर्जेटमध्ये येते, त्यावर फ्लॉवर प्रिंट असते आणि डिझायनर परिंदाचेच ब्लाऊज असते. साडी नेसल्यानंतर उत्तम छान आणि चापून चपून बसते, त्यामुळे ही साडी अत्यंत छान आणि सुंदर आहे. या साडीची किंमत 550 रुपयापासून पुढे येते आणि मस्त आणि सुंदर याच्यामध्ये डिझाईन्स आणि कलर्स येतात. पुढचा आणि दुसरा पॅटर्न आहे मानसी नाईक साडी. ही साडी सिल्कमध्ये आणि मोठे काठ असलेली छान आणि सुंदर आणि त्याच्यावरती मीनाकारी वर्क असलेली साडी आहे. आपण साडी ही घेतल्यानंतर आपल्याला एक वेगळा आणि छान आणि मस्त आणि सुंदर लुक क्रिएट करू शकतो. लग्नासाठी ही साडी अत्यंत बेस्ट आणि मस्त मस्त आपल्याकडे ऑप्शन आहे. या पद्धतीची साडी आपण जरूर घ्या. आणि तिसरा पॅटर्न आपल्याकडे आहे सिफॉन आणि जॉर्जेटमध्ये असलेली फ्लॉवर प्रिंट, म्हणजे फुलाची पूर्ण प्रिंट असलेली साडी. त्यामध्ये इतकं छान आणि सुंदर कलर आहेत, मस्त आणि छान आणि डार्क आणि फेंट या कलरमध्ये हा ऑप्शनमध्ये ह्या साड्या येतात आणि दिसायला खूप छान छान आणि सुंदर दिसतात. त्या पद्धतीने आपण नाजूक साडी पाहिला असेल तर हा पर्याय आपल्यासाठी छान आहे. पुढचा पॅटर्न आहे चौथा, कॉटन बेस असलेली sari, cotton and silk base असलेली साडी. ही साडी 550 रुपयेपर्यंत आपल्याला मिळून जाते. यामध्ये फ्लॉवर प्रिंट आणि पानवेलीची डिझाईन असते. यामध्ये भरपूर डिझाईन्स आणि व्हरायटी कलर्स आहेत. यामध्ये dusty colour, dark colour, faint colour अशा पद्धतीची साड्या आपल्याला मिळून जातात. हा साडी कॉटन बेस असली तरी यामध्ये काठ असल्यामुळे साडी खूप छान आणि सुंदर दिसते. हा प्रकार.